आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने अधिकृतरित्या महाराष्ट्रामधल्या अनेक उमेदवारांच्या यादी जाहीर केलेल्या आहेत. त्याच्यामध्ये नगर शहर मतदारसंघामध्ये देखील माझ्यासारख्या कार्यकर्त्याला या ठिकाणी राष्ट्रवादीने संधी देण्याचं काम केलं, त्याबद्दल मी प्रथमतः त्यांचे आभार व्यक्त करतो. हे गेल्या काही वर्षामध्ये एक महायुती सरकार म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष या महाराष्ट्रामध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीनं जी कामगिरी आपल्याला सर्वसामान्य वर्गामध्ये पाहायला मिळाली. औद्योगिक क्षेत्र असेल, ग्रामीण भागामध्ये आमच्या शेतकरी बांधवांना असेल, वेगवेगळे समाज घटक असतील, विशेषतः महिला भगिनींकरता एक चांगल्या प्रकारची लाडकी बहीण योजना असेल, असे वेगवेगळे चांगले महत्त्वाकांक्षी प्रकल्प या महाराष्ट्रामध्ये आज या महायुती सरकारच्या माध्यमातून आज राबवण्यात आलेले आहे. आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने उमेदवारी जाहीर जरी केली असली तरी एक महायुती म्हणून आज ही उमेदवारी अधिकृतरित्या ही जाहीर झालेली आहे. आणि गेल्या परवा दिवशीच आपल्याला पक्षाकडनं अधिकृतरित्या AB form देखील पाठवण्यात आलेले होते. आणि हे पाठवत असताना निश्चितच महाविकास आपण ह्या सर्व काम करत असताना महायुती म्हणून आज चांगल्या प्रकारचं काम, चांगलं संघटन आणि या शहरामध्ये चांगले प्रचाराच्या बाबतीमध्ये देखील पुढाकार घेण्याचं काम हे निश्चित सगळ्यांना बरोबर घेऊन केलं जाईल. त्यामुळं आजची ही उमेदवारी निश्चितच चांगल्या प्रकारे आज संधी दिल्यामुळे मी सगळ्यांचेच मनपूर्वक महायुती म्हणून सर्वांचेच या ठिकाणी मी मित्रपक्षांचे सर्वांचे आभार व्यक्त करतो. प्रचाराच्या बाबतीमध्ये आपण जर पाहिलं तर प्रचार हा सातत्याने आमचा सुरू असतो, म्हणजे आजच नाही तर अगदी मागची निवडणूक झाल्यानंतर तर आज तागायतपर्यंत हा प्रचार सातत्याने सुरू आहे. सर्वसामान्य लोकांचे प्रश्न सोडवणं, विकासात्मक काम करावं आणि सर्वांना बरोबर घेऊन या शहरामध्ये चांगलं काम आज सुरू केलं आहे. नाही, अनेक प्रश्न आहेत, अनेक वेगवेगळ्या विषयांवरती आम्ही चर्चा करणार आहोत. हळूहळू जसं इलेक्शन पुढे जाईल ते त्या प्रकारे आम्ही पुढे पुढे बोलत राहू.
तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो.
कोणतं?
पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair, तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध. तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.